नमस्कार, JYOTI'S KITCHENमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीचं कायरस. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला साल काढलेली कच्ची कैरी मी बारीक चिरून घेतली, एक वाटी, थोडंसं तेल, एक लहान वाटी गूळ, मीठ, मेथी दाणे, लाल मिरची पावडर, जिरे, मोहरी, हिंग आणि हळद. आता आपण कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी मी पॅन घेतलाय. तर गॅस जरा बारीक करायचा आहे. तर यात घालून घ्यायचं आहे तेल. तेल गरम झालं की आपल्याला फोडणी घ्यायची आहे. आता आपलं तेल गरम झालंय. आता यात आपण घालून घेऊया एक चमचा मोहरी. त्यानंतर आपल्याला घालायचे एक चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे. आता यात घालून घेऊया आपण अर्धा चमचा हळद. त्यानंतर घालायचा अर्धा चमचा हिंग, एक चमचा मिरची पावडर. आता हे आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचंय. आपलं हे सगळं छान परतून झालंय. आता यात घालून घ्यायचे आपल्याला या कैरीच्या फोडी. त्यानंतर आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपलं मिक्स करून झालंय. आता यात आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि एकसारखं हलवून ह्याच्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कैरीही छान शिजली आहे. आता यात घालायचं आपल्याला हा गूळ. हा गूळ सुद्धा यात छान एकत्र करून घ्यायचा आहे आणि गूळ पूर्ण विरघळेपर्यंत ह्याच्यावर झाकण झाकून ठेवायचं आपल्याला. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला गूळही पूर्णपणे वितळला आहे. आता आपण गॅस बंद करायचा. अशा प्रकारे तयार आहे आपलं कच्च्या कैरीचं कायरस. तुम्हाला जर ही आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.